ए, आपण बसून गेलो आणि बाबा जर नाही बसले तर?
टेस्लाच्या या कार विदाऊट ड्रायव्हर कार आहेत आणि आज अशा एका कारमध्ये आम्ही फिरायला चाललो.
समोर बसायचा.
नाही, नको नको. अरे येतो.
चल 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 चल.
नाही, ड्रायव्हरच्या तिथं नाही.
थांब थांब, मी पण व्हिडिओ काढतो ना याचा. आई, दे रे तुझा मोबाईल, दे तुझा, लवकर दे. अरे दे ना तुझा मोबाईल. हे काय आहे?
सगळं पाहिजे त्याच्यात.
Hello from Waymo. As we get going, just give us
हो हर्ष, तू डेंजरस काम करायला लागला.
riding tips. This experience
without driver आता ही कार सुरू झालेली आहे.
The need to buckle up is the same as always. So keep your seatbelt fastened, please.
आम्हाला पण seat belt.
If you're traveling with little ones.
Waymo driver is in control.
अमेरिकेमध्ये लॉस एंजलिस या शहरामध्ये आज आम्ही बिना ड्रायव्हरची कार मध्ये बसलेलो आहोत. अमेरिकेमध्ये आता या कार खूप प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि सातत्याने ते या कार चालत आहेत आणि अशा पद्धतीच्या एका कारमध्ये आता आम्ही बसलेलो आहोत. आणि तुम्ही बघत असाल की आता इथे सिग्नलला ही गाडी थांबलेली आहे आणि बिना ड्रायव्हरची कार यामध्ये आता आम्ही सगळे बसलेलो आहोत. सिग्नल ग्रीन झालाय आणि गाडी आता सुरू झालेली आहे. हा, चालू केलाय.
या गाडीला पेडिस्ट्रियन दिसता का आता?
बिना ड्रायव्हरच्या या गाडीमध्ये आम्ही बसलोय. गुगल कंपनीने काढलेली वेमो कंपनीची गाडी, वेमो गाडी आणि अशा या गाडीमध्ये आज प्रवास करतोय आम्ही. आणि खरं तर सुरुवातीला ज्यावेळेस लोकांना असं वाटलं होतं की या गाडीमध्ये ॲक्सिडेंट्स खूप होतील, पण गरज नाही काय ड्रायव्हरची. इतक्या सुंदर पद्धतीनं कुठेही ॲक्सिडेंट न होता सगळे सिग्नल्स वगैरे बघून पाहिजे त्या पत्त्यावर बरोबर आपल्याला सोडणारी ही गाडी. आज या गाडीचा आम्ही आनंद घेतोय.
Almost there. Don't forget your phone. Key.
बिना ड्रायव्हरच्या या गाडीमध्ये आत्ताच आम्ही प्रवास करून नेमकंच खाली उतरलोय.
बाबा, ती गाडी थांबलेली तुमच्यामुळे.